बदलापूर पूर्वेच्या आंबेडकर चौकातल्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजप, शिवसेना, मनसे, आरपीआय यांच्यासह इतर पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगरसेविका वैशाली गीते आणि प्रदीप गीते यांच्या माध्यमातून या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, शहराध्यक्ष शरद तेली, संजय भोईर, संभाजी शिंदे यांच्यासह केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. तर कपिल पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी माहिती समाजसेवक प्रदीप गीते यांनी दिली.
होते. बाबराने हल्ला केल्यानंतर ही मशीद तोडली होती आणि एकोणीसशे ब्याण्णव नंतर जेव्हा जेव्हा या मशीद या मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी आंदोलन झाली, त्याचं पूर्णपणे काम करण्याचं श्रेय किंवा त्याचं जे क्रेडिट आहे ते त्या ठिकाणी मोदींना जातं.
नमस्कार, मी प्रदीप गीते व माझी मिसे मिसेस वैशाली प्रदीप गीते, वार्ड क्रमांक चौतीसच्या नगरसेविका आणि मी समा भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता. भिवंडी लोकसभा म लोकसभेचे लोकप्रिय आपले उमेदवार श्री कपिलजी मोरेश्वर पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी आम्ही अशी भव्यदिव्य प्र वार्ड क्रमांक चौतीसच्या वतीने अशी जाहीर सभा जाहीर सभा आयोजित केली आहे आणि जास्तीत जास्त मतांनी आमचे लोकप्रिय खासदारजी कपिलजी पाटील यांना निवडून देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकारच्या वतीने फार मोठी फाईट केल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं राहण्यासाठी मोदींना पंतप्रधान म्हणून या देशामध्ये यावं लागलं. फार कमी कालावधीमध्ये त्या मंदिराचं जवळजवळ बऱ्यापैकी काम त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि प्रभू रामचंद्र, प्रभू रामलल्ला त्या ठिकाणी ते विराजमान झाले. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये झालेला बदल आणि या शहरामध्ये झालेला बदल, तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
सगळ्यात आधी आपल्याला मी विनंती करतो, दोन वेळा आपण मला आशीर्वाद देऊन लोकसभेमध्ये पाठवलं, आपली सेवा करण्याची संधी दिली. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा पुन्हा माझ्यावर उमेदवारी देऊन महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली आणि म्हणून आपल्या समोर मी आज उभा आहे आपल्याला विनंती करण्यासाठी. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपण भरभरून आशीर्वाद देऊन मला लोकसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची आपल्याला मी विनंती करतो.